स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच पाच एप्रिलला आपण पाहणार आहोत की अनिशा काव्याची मैत्रीण ही काव्याला डिवोर्सबद्दल सांगत असते, पण जीवा डिवोर्स घेणार नाही असं काव्या तिला सांगते. तर इकडे जीवा नंदिनीला सोडायला जात असतो. गाडी चालवत असताना जीवा हाच विचार करत असतो की अनिशाचं ऐकून काव्या घरच्यांना त्यांच्या नात्याबद्दल सांगेल. इतक्यात नंदिनी म्हणते की तुम्ही गाडी चालवताना इतके शांत असता का? नंदिनी जीवासोबत बोलता बोलता म्हणते की काव्याला तिची ही मैत्रीण भेटली, पण आता फक्त जीविका भेटू दे, म्हणजे काव्याचं मन जरा हलकं होईल. हे ऐकताच अचानक जीवा ब्रेक मारतो. त्यानंतर सिग्नलवर एक गजरेवाली येते, तिच्याकडून गजरा घेत तो नंदिनीला देतो. तर इकडे रम्या चिडून रूममध्ये येते आणि वसू आत्याला म्हणते की त्या काव्याने मला आतच येऊ दिलं नाही, माझ्या तोंडावर तिने दार बंद केलं. यावर वसू आत्या म्हणाल्या की एवढं काय गॉसिप चालू आहे. यानंतर वसू आत्या म्हणतात की अनिशा लग्नात कुठेच दिसली नव्हती, काव्या आपल्यापासून काहीतरी लपवते आणि हे आपल्याला कळलं पाहिजे असं रम्या आणि वसू आत्या बोलत असतात. तर काव्या अनिशाला सोडायला हॉलमध्ये येते. मानिनी हॉलमध्ये अनिशाला म्हणते की जीवाने आम्हाला कधी तुझ्याबद्दल सांगितलं नाही, तो त्याच्या सगळ्या मित्रमैत्रिणींबद्दल आम्हाला सांगत असतो. यानंतर अनिशा काहीच उत्तर देत नाही. मानिनीच म्हणते की आता तू जीवाची मैत्रीण आहेस तर तू येत जा घरी अधूनमधून. यानंतर अनिशा घरी जाते. मानिनी काव्याला थोडा वेळ सोबत बसायला सांगते आणि म्हणते की काव्या आज आपण गप्पा मारूया. पण काव्या उलट उत्तर देत म्हणते की मला कुणाशीच बोलायचं नाहीये, ना माझ्याबद्दल कुणाला सांगायचंय. काव्या म्हणते की मानिनी काकू तुम्हाला सगळं माहितीये तरी तुम्ही असं विचारताय. यावर मानिनी काव्याला समजावते, ती तिला मनावरचं ओझं हलकं करायला असं सांगते. यानंतर काव्या म्हणते की मी सांगू का माझा प्रॉब्लेम काय आहे ते. काव्या मानिनीला सांगायला जाते, इतक्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी आल्यावर तिच्या केसातला गजरा दिसतो. नंदिनी मानिनीला तिच्याकडे असलेला गजरा केसात माळते. यानंतर मानिनी विचारते की हे गजरे तू घेतलेस? यावर नंदिनी जीवाचं नाव सांगते. हे ऐकून काव्याला वाईट वाटतं. यावर बोलता बोलता नंदिनी काव्याला देखील गजरा माळायला जाते, तर काव्या रागाने आतमध्ये निघून जाते. तर इकडे कॉलेजमध्ये जीवाचा लहान भाऊ आरुषीकडे काव्याची तक्रार करत असतो, तर नंदिनीचं कौतुकही करतो. तो म्हणतो की या सगळ्यामुळे घरचं वातावरण बिघडलंय, पार्थ दादा सुद्धा डिस्टर्ब झालाय. पण आरुषी म्हणते की पार्थ दादासारखी माझी काव्यताई सुद्धा डिस्टर्ब झाली.
नंदिनीला जीवाने गजरा दिला हे ऐकून काव्या खोलीत रागराग करत असते. तिला असं वाटतं की जीवाने नंदिनी ताईला गजरा माळलाय, तोही प्रेमाने. ती जीवाला रागात कॉल करते, पण जीवा काही तिचा फोन उचलत नाही. यानंतर आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत की बाबा जीवाच्या कानाखाली मारतात. काव्याचं आणि तुझं प्रेम होतं हे आधी का सांगितलं नाहीस, तू दोन दोन मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलेस, असे सगळे जीवाला बोलत असतात. त्यामुळे आता येणाऱ्या भागात काव्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सगळ्यांनाच कळणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.